जीवन में अगर आप दूसरों के बारे में सोचते हो तो ऊपर वाला आपके बारे में जरूर सोच लेगा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, या जगामध्ये काही माणसं असतात की जी खरंच तुम्हाला मदत करतात ना, त्या माणसांना मदत करणारा साक्षात ईश्वर हा असतो. पण काही लोकांना सवय असते, जी माणसं काम करतात त्या कामामध्ये काय करायचं, मध्येच फाटे फोडायचे किंवा पाय घालणं म्हणतो ना, अशा पद्धतीनं अशी प्रवृत्ती असते मानवाची. तर अशा प्रवृत्तीची काही माणसं असतात. असंच एक दिवस असं झालं, एक व्यक्ती त्या फळांच्या दुकानात जाते. दुकानात जाते फळांच्या, श्रीमंत असते आणि त्या फळांची ती किंमत विचारते. तो दुकानदार सांगतो की केळी चाळीस रुपये डझन आहेत आणि हे सफरचंद एकशे वीस रुपये किलो आहेत. ठीक आहे म्हणतो. आणि अशा पद्धतीनं ती व्यक्ती त्या वस्तूंचा भाव विचारते आणि थोडा वेळ थांबते, क्षणभर विचार करते किती घ्यायचं. इतक्यात एक स्त्री तिथं येते. स्त्री येते आणि स्त्रीसुद्धा त्या दुकानदाराला या फळांचा भाव विचारते. तेव्हा तो दुकानदार सांगतो, केळी आहेत पाच रुपये डझन आणि सफरचंद आहेत पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो. एवढा एवढी तफावत ऐकून ती आलेली प्रथम जी व्यक्ती आहे ना, त्या व्यक्तीला सांगितलेला दर आणि त्या स्त्रीला सांगितलेला दर याच्यात फार मोठी तफावत असते. त्यामुळे ती व्यक्ती प्रचंड चिडते. पण ती अशी ठरवते, ही स्त्री ती फळं घेऊन जाऊ दे, नंतर या दुकानदाराला पाहतो. मग त्या स्त्रीला हा दर सांगितल्यानंतर ती केळी दोन डझन केळी घेऊन जाते आणि दोन किलो सफरचंद घेऊन जाते. स्त्री ती रस्त्याने चालायला लागते, निघून जाते आणि मनातल्या मनात खुश होते की आज माझी मुलं खाऊन तृप्त होतील. आणि हा दुकानदारसुद्धा म्हणतो, बरं झालं या निमित्तानं ती स्त्री आली आणि फळं घेऊन गेली, आज नक्कीच तिची मुलं तृप्त होतील. आणि ईश्वरसुद्धा जणू काही या दुकानदाराला आशीर्वाद देतो. ती स्त्री निघून जाते आणि पहिली जी व्यक्ती असते त्याला जी किंमत सांगितलेली असते चाळीस रुपये केळींची आणि सफरचंदाची एकशे वीस रुपये, ती पटकन त्या दुकानदारावर भडकते. म्हणे काय म्हणे हा दर आहे, एवढा तू फरक करत आहेस, चल तुला आज आता पोलीस स्टेशनमध्येच द्यायला पाहिजे आहे. अशा पद्धतीनं अकांड तांडव ती व्यक्ती माजवते. तेव्हा तो दुकानदार शांत राहतो, म्हणतो साहेब शांत राहा आणि शांतपणे ऐका मी काय सांगत आहे.
ही जी स्त्री आत्ता तुम्हाला जी दुकानात आलेली दिसली, तर या स्त्रीचा काही महिन्यापूर्वीच स्त्रीचा जो नवरा आहे याचा मृत्यू झालेला आहे आणि हिची लहान लहान मुलं आहेत. आणि स्त्री एवढी स्वाभिमानी आहे की कोणाकडून काही घेत नाही. जे काम करते, कमवते, त्या पैशातूनच ती काही ती खरेदी करत असते. आणि मी खूप प्रयत्न केला या स्त्रीला माझ्या परीनं काही मदत करता येईल का, पण ती मदत घ्यायला तयार नाही. मीच काय, अन्य किती लोकांनी प्रयत्न केला, पण कोणाचीही ती मदत स्वीकारत नाही. आणि आज खरंच तिची मुलं हे सर्व खाऊन तृप्त होतील. हे जेव्हा ती व्यक्ती शांतपणे ऐकते तेव्हा त्या व्यक्तीला खजील झाल्यासारखं वाटतं. आपण काहीच विचार केला नाही आहे आणि आपण उगीचच या दुकानदाराला बडबडलो. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, आपण जेव्हा एखाद्याला मदत करतो ना तेव्हा आपणाला कोणीतरी मदत करत असतो. आणि असंच होतं या दुकानदाराच्या बाबतीमध्ये. दुकानदार सांगतो, जेव्हा जेव्हा ही स्त्री माझ्या दुकानात येते, जेव्हा ती साहित्य घेऊन जाते, तेव्हा साक्षात काय होतं माहीत नाही आहे, त्या दिवशी माझी विक्री प्रचंड होते. जणू काही ईश्वरच माझ्या मदतीला धावतो. मी कोणाची तरी मदत केली म्हणून माझ्या मदतीला कोणीतरी येत आहे. तर सदैव हे ध्यानात ठेवावं, आपण जर कोणाची मदत केली तर आपल्याही मदतीला ईश्वर धावत असतो. पण मध्ये कोणताही आपण फाटा फोडू नये किंवा कोणाच्या कार्यात आपण विघ्न आणू नये, नाहीतर आपल्या कार्यातसुद्धा मग विघ्न येतात. त्याच्यामुळे मदत करत राहा सर्वांना. मदत करणं हा आपला गुणधर्म आहे, तो स्वीकारा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद. कसे वाटले विचार अवश्य सांगा.